नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी विषय विज्ञान भाग दोन यामध्ये असलेले पहिले प्रकरण अनुवंशिकता उत्क्रांती या प्रकरणातील आपण स्वाध्यायाचा आज आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. मित्रांनो, या ठिकाणी दिलेला डिजिटल स्वाध्याय हा पी डी एफ स्वरूपामध्ये कसा डाउनलोड करायचा हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तर सर्वप्रथम आपण या ठिकाणी स्वाध्याय क्रमांक एक यामध्ये आपण अनुवंशिकता व उत्क्रांती आपलं पहिलं प्रकरण या ठिकाणी यामध्ये असलेला स्वाध्याय आणि स्वाध्यायामध्ये असलेला पहिला प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. या ठिकाणी तुम्हाला एक आकृती दिलेली आहे आणि ती मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर सर्वप्रथम जर आपण बघितलं तर या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की आपण यामध्ये उत्क्रांतीचे पुरावे मित्रांनो आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहेत. यामध्ये अगोदर तुम्हाला दोन पुरावे दिलेले आहेत, बाह्यरूपीय पुरावे आणि अवयवातील हाडांच्या रचनेतील साम्य. याबरोबर आपल्याला दोन पुरावे या ठिकाणी मित्रांनो लिहायचे आहेत. तर त्यामध्ये आपण पहिला पुरावा लिहू शकतो भ्रूण विज्ञान विषयक पुरावे आणि त्यापुढील आहे पुराजीव विषयक पुरावे. असे आपण उत्क्रांतीचे मित्रांनो या ठिकाणी पुरावे लिहून ही आकृती या ठिकाणी पूर्ण करू शकतो. तर याचबरोबर आपण पुढील प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक दोन, पुढील विधाने वाचून त्याच्या समर्थनार्थ योग्य उदाहरणासहित उत्तर तुम्हाला तुमच्या शब्दामध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी काही विधानं दिलेली आहेत आणि त्याचं तुम्हाला उत्तर योग्य उदाहरण देऊन या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. पहिलं विधान आहे, मानवाच्या उत्क्रांतीस सुमारे सात कोटी वर्षापूर्वी सुरुवात झालेली आहे. आता हे बरोबर आहे, हे आपल्याला फक्त काही उदाहरण देऊन त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. तर त्याचं उत्तर पुढीलप्रमाणे आहे. सुमारे सात कोटी वर्षापूर्वी हिमयुग सुरू झालं. त्यावेळच्या परिस्थितीमुळे अखेरचा डायनोसॉर नाहीसे झाले. आजच्या आधुनिक ल्युमरप्रमाणे दिसणाऱ्या प्राण्यापासून त्यावेळी माकडासारखे प्राणी विकसित होऊ लागले. चार कोटी वर्षापूर्वी कालावधीत आफ्रिकेतील या माकडासारख्या प्राण्याच्या शेपट्या अतिशय संथ गतीने नाहीसे झाल्या. त्याच्या शरीरात आणि मेंदूच्या आकारमानात हळूहळू बदल होत गेले आणि माणूस सदृश्य प्राण्याचा विकास त्या ठिकाणी होऊ लागला. झाडावर राहणाऱ्या माकडापासून कपी आणि मानव अशा दोन भिन्न उत्क्रांतीच्या मार्गावर मेंदूच्या आकारमानात वाढ आणि ताठ चालण्याची प्रवृत्ती, बुद्धीचा विकास अशा बाबीचा विकास होत मानव हा उत्क्रांत झाला. हा सारा प्रवास सुमारे सात कोटी वर्षापासून जरी सुरुवात झाला असला तरी प्रत्यक्ष मात्र पन्नास हजार वर्षापूर्वी आपल्याला खरा बुद्धिमान मानव या ठिकाणी निर्माण झालेला मित्रांनो दिसेल. अशा प्रकारे तुम्ही या विधानाचं सन्मान समर्थनार्थ विश्लेषण त्या ठिकाणी लिहू शकता. आता बघूया आपण विधान क्रमांक दुसरे. आता आपल्याला या ठिकाणी दुसरं विधान दिलेलं आहे, सजीवांचे भौगोलिक व पुनरुत्पादनीय अकल्लिक अलगीकरण झाल्यास कालांतराने जातीभेद किंवा जाती उद्भव होतो असं आपल्याला या ठिकाणी विधान दिलेलं आहे. याचं समर्थन करणारं आपल्याला काही उत्तर या ठिकाणी पुढील प्रमाणे बघता येईल.
प्रत्येक जाती त्या त्या विशिष्ट भौगोलिक स्थितीत वाढते, तिचा आहार, सगमन समागम काळ इत्यादी जातीनिहार भिन्न असतो. असे सजीव दुसऱ्या जातीत सजीवासोबत पुनरुत्पादन करू शकत नाहीत. या दोन भिन्न जातीचा पूर्वज एकच असू शकतो, परंतु काही कारणाने जर या दोन जातीमध्ये गट पडले आणि खूप मोठ्या कालावधीनंतर ते भौगोलिक आणि पुनरुत्पादीदृष्ट्या अलग राहिले तर त्याच्या अनुवंशिक गुणधर्मामध्ये त्यापासून दोन नव्या जाती त्या ठिकाणी बनत असतात. अशा प्रकारे तुम्हाला हे विधान आणि त्याचं समर्थनार्थ त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर लिहिता येईल. पुढील विधान या ठिकाणी बघूया मित्रांनो आपण. जीवनाश जीवाश्म अभ्यास हे उत्क्रांतीच्या अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग आहे असे या ठिकाणी दिलेलं विधान आहे आपल्याला. बघूया ते जीवाश्म अभ्यासाचं उत्क्रांतीचा अभ्यासाचे एक महत्त्वाचे अंग काय आहेत आणि कशा पद्धतीचे आहेत. जीवाश्म हे पुरातन काळात अस्तित्वात असलेल्या जीवांचा पुरावा असतात. काही नैसर्गिक आपत्तीमुळे हे जीव त्याच वेळी गाडले जातात. ज्वालामुखीच्या लाव्हात अनेक अवशेष आणि ठसे सुरक्षितरित्या जपले जातात. हे सारे अवशेष तसेच ठसे यांना जीवाश्म असे आपण म्हणत असतो. त्यांचे अवशेष, ठसे इत्यादीचा अभ्यास केला की त्यापासून आपल्याला पुरातन काळातील सजीवाच्या वैशिष्ट्याबद्दल कळू शकतं. याशिवाय कार्बनी वयमापन पद्धतीने आपल्याला नेमका कालखंड त्या प्राण्याचा किंवा त्या असलेल्या सजीवाचा आपल्याला त्या ठिकाणी कळत असतो. भूस्तर रचनेप्रमाणे जीवाश्म ठराविक खोलीवर असतात. अधिक पूर्वीचा जीवाश्म तळाच्या भूस्तरात सापडतो. या माहितीच्या आधारे पुराजीव, मध्यजीव, नूतन जीव असे महाकाल महाकल्प ठरवण्यात आलेले आहेत. त्या त्या कालावधीत अनुक्रमे अपृष्ठवंशीय, मत्स्य, उभयचर, सरीसृप, नंतर मध्यजीव महाकल्पात सरीसृप आणि नूतन जीव महाकल्पात पक्षी आणि सस्तन प्राणी यांचा जीवाश्म आढ आढळून येत असतात. उत्क्रांतीच्या अभ्यासाला म्हणूनच जीवाश्म अभ्यास हे एक महत्त्वाचं अंग आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. त्याचबरोबर आपण पुढील विधान या ठिकाणी बघूया मित्रांनो. पुढील विधान दिलेलं आहे आपल्याला, पृष्ठवंशीय प्राण्यामध्ये भ्रूणविज्ञानविषयक पुर पुरावे दिसून येतात. या विधानाचे आपण समर्थन करणारे उत्तर बघूया. मत्स्य, उभयचर, सरीसृप, पक्षी आणि सस्तन अशा विविध पृष्ठवंशीय प्राण्यातील भ्रूणवाढीच्या वेगवेगळ्या टप्प्याचा तुलनात्मक अभ्यास केल्यानंतर असे आढळते की प्रारंभिक अवस्थेत या सर्व प्राण्याच्या गुणांमध्ये बरेचसे साम्य असते. जसजसे पुढचा विकास होतो तसतसे साम्य कमी होत जाते, परंतु प्रारंभिक अवस्थेत दिसून येणारे साम्य या सर्व प्राण्याचे पूर्वज एकच असावे असा पुरावा त्या ठिकाणी आपल्याला देते. अशा पद्धतीने जर आपण आणखीन पुढील विधान या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो पुढील तिसरा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. कंसात दिलेल्या पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडून तुम्हाला विधान परत लिहायचं आहे.
या ठिकाणी पर्याय काय दिलेले आपल्याला? जनुक, उत्परिवर्तन, स्थानांतरण, प्रतिलेखन, क्रमविकास आणि अंतर्पुच्छ. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर पहिलं आपल्याला रिकामी जागा दिलेली आहे. अचानक घडणाऱ्या बदलामागे कार्यकारण भाव हा ह्युगो the Vries यांच्या आपल्याला या ठिकाणी सिद्धांत दिलेला आहे, उत्परिवर्तनाचा सिद्धांत. यामुळे त्या ठिकाणी ते लक्षात येत असतं. अशा प्रकारे तुम्हाला पहिल्या विधानामध्ये उत्परिवर्तन हा शब्द लिहून ते विधान पूर्ण लिहायचं आहे. दुसरं विधान बघूया आपण. प्रथिनाची निर्मिती ही जनुकामार्फत घडून येते, हे जॉर्ज बिडल आणि एडवर्ड टेम टेटम यांनी दाखवून दिलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला जनुक हे विधा पर्याय लिहून ते विधान त्या ठिकाणी पूर्ण लिहायचं आहे. पुढे जर बघितलं आपण डी एन ए धाग्यावरील माहिती आर एन ए धाग्यावर पाठवण्याची प्रतिक्रिया म्हणजे त्याला आपण प्रतिलेखन त्या ठिकाणी म्हणत असतो. आणि शेवटचं पुढील जर बघितलं आपण तर उत्क्रांती म्हणजेच या ठिकाणी क्रमविकास होय, क्रमाने होणारा विकास आपण याला उत्क्रांती म्हणत असतो. आणि शेवटचं जर आपण बघितलं तर मानवी शरीरात आढळणारे अंतर्पुच्छ हे उत्क्रांतीचा अवशेषांग पुरा पुरावा म्हणून त्या ठिकाणी आपण म्हणत असतो. अशा पद्धतीने मित्रांनो आपण या ठिकाणी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रश्नाचा अभ्यास केलेला आहे. या प्रकरणातील पुढील प्रश्नाचा अभ्यास देखील आपण लवकरच करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील आपले चॅनल शेअर करा, व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे त्यांनासुद्धा अभ्यासासाठी मदत होईल. Thank you.